कराड शहरातील सुमारे तीनशे युवकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत केला जाहीर प्रवेश. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख हर्षद कदम, सातारा जिल्हा समन्वयक व कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर, कराड शहर उपशहर प्रमुख शेखर बर्गे, जयाभाऊ सूर्यवंशी, दशरथ धोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत कराड शहरातील सुमारे तीनशे युवकांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच कराडच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी मिळणार हे मात्र नक्की. कराड शहरातील सोमवार पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, गुरुवार पेठ, भाजी मंडई परिसर, शुक्रवार पेठ, शनिवार पेठ तसेच रविवार पेठ येथील युवकांनी शिवसेनेत आज जाहीर प्रवेश केला आहे. कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या माध्यमातून सध्या कराड शहरातून मोठ्या प्रमाणात युवक शिवसेनेत जाहीर प्रवेश करीत आहेत.
शिवसेनेत आपण सगळ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला, त्याबद्दल प्रथम सगळ्यांचं स्वागत करतो व तुमचं अभिनंदन करतो.
माहीत नाही नाही.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला, यांच्या आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आपण तयार झालात. शिवसेना आज ज्या प्रवासातनं चालली आहे, गेल्या दीड दोन दीड वर्षामध्ये जे राजकारण झालं त्या राजकारणामध्ये गद्दारी शिवसेनेत झाली, मोठ्या प्रमाणात झाली. आज ह्या गद्दारांच्या माध्यमातून सत्ता तिकडं असताना सुद्धा आपण विरोधी पक्षात आणि विरोधात काम करायला तयार झाला. जिल्हा समन्वयक इंद्रजीत गुजर यांचा शिवसेनेत प्रवेश झाल्यानंतर मला वाटतं हा शिवसेनेत असणारा दुसरा किंवा तिसरा प्रवेश आहे. त्यामुळे कराड शहरामध्ये इंद्रजीत गुजर असतील, शेखर बर्गे असतील, सगळे जुने ज्येष्ठ पदाधिकारी असतील, दशरथ धोत्रे असतील, सगळ्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण काम करायला तर सज्ज झालेला आहे. येणाऱ्या सहा आठ महिन्यामध्ये कराडची नगरपालिका आहे. याच्या अगोदर शिवसेनेची ताकद कराड नगरपालिकेमध्ये नगण्य होती, पण इंद्रजीत गुजरांच्या माध्यमातून विद्यमान स्वतः ते नगरसेवक म्हणून काम करत असताना अजून विद्यमान काही नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. निवडणुकीच्या तोंडावरती ते सगळे प्रवेश होतील, पण संघटना आपली शिवसेनेचा पाया ही शिवसेना संघटना आहे. आज एवढी सगळी गद्दारी होऊन सुद्धा शिवसेनेला काही फरक पडलेला नाही. उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, महाराष्ट्रातील तमाम जनता जनता आणि शिवसैनिक त्यांच्या मागे ठाम का उभे राहिले तर आपली संघटना बळकट आहे.
कराड शहरातील सर्व युवक जे माझे मित्र बंधू असतील सगळे, यांनी आज शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रवेश केला, त्यांचं त्याबद्दल सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज जिल्हा प्रमुख हर्षद कदम, शेखर बर्गे उपशहर प्रमुख, आपले नवीन आता होणारे जय सूर्यवंशी, नदीम पालकर, जयवर्धन देशमुख, आपले दशरथ धोत्रे, सगळे आपण शिवसेनेत आहात. परंतु मला एवढं सांगायचं आहे की आदरणीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलंय आता आपल्याला अध्यक्षांनी की बाबा दीड दोन वर्ष कसे माणसाने गद्दारी करून पक्ष गेलेले आहेत, काही स्वार्थासाठी, काही ह्याच्यात बहुतेक मला जेलमध्ये जाण्यापेक्षा तिकडे जावं असं त्यांना वाटलं असेल. परंतु अध्यक्ष म्हणतात की संघटना मजबूत आपली शिवसेनेची आहे. या संघटनेत आज तुम्ही आलेला आहे, इथून पुढे अजून आपलं संघटना कशी वाढेल कराड शहरात, आणि कराड आपण पहिलं कराड शहर करायचं, नंतर कराड ग्रामीणमध्ये आपल्याला सगळ्या शाखा काढायच्या आहेत. आणि इथून पुढे जे इलेक्शन येतील, समज आता आपल्या विधानसभेचं सुद्धा इलेक्शन मला वाटतं एक पाच सहा महिन्यानंतर येणार आहे, त्या इलेक्शनमध्ये आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या जो त्यांच्या जो पार्टीचा अध्यक्ष आपल्याला उद्धव साहेब आपल्याला सांगतील, आदेश देतील कुणाचा प्रचार करायचा आहे, परंतु आपण ज्याच्या बाजूला असेल तोच आमदार झाला पाहिजे, या पद्धतीनं आपलं काम झालं पाहिजे, संघटना वाढवली पाहिजे. आणि आपल्याला थोडासा या भागामध्ये शिवसेना शिवसेनेच्या भाषेमध्ये ड्रॉट एरिया म्हणून म्हणजे दुष्काळ आहे असं तिथं आहे, परंतु आपण दुष्काळ एरियातनं आपला दुष्काळ संपवून कसं आपण काय म्हणतात ते शब्द हे मजबूती आणि नगरपालिकेचे आपल्याला किंग मेकर व्हायचंय आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आपली एवढी वडवण बघायची की त्या त्याच्यावरच निवडून आला पाहिजे पुढचा आमदार.
संघटनेची भरभराटी कशी आणणार?
आणि दोन हजार चोवीसचे इलेक्शन झालं, दोन हजार एकोणतीस साठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे की इथं शिवसेनेचाच आमदार झाला पाहिजे.